नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, marathi shala या यूट्यूब चॅनेलवर आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मराठी व्याकरण यावर आधारित महत्त्वाचे प्रश्न, शिष्यवृत्ती परीक्षा सरावाकरिता उपयुक्त व्हिडिओ, प्रश्नसंच सात. प्रश्न एक, तलवार या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? पर्याय आहेत समशेर, चाक, कोदंड यापैकी नाही. वेळ सुरू होते आत्ता. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, समशेर. प्रश्न क्रमांक दोन, अपाय या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? पर्याय आहेत अपहार, अपचन, इजा, अनीती. वेळ सुरू होते आत्ता. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, इजा. प्रश्न क्रमांक तीन, खारीक या शब्दाचे अनेक वचन खालीलपैकी कोणते? पर्याय आहेत. वेळ सुरू होते आत्ता. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, खारका. प्रश्न क्रमांक चार, उंट या शब्दाचे स्त्रीलिंगी रूप ओळखा. पर्याय आहेत. वेळ सुरू होते आत्ता. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, सांडणी. प्रश्न क्रमांक पाच, खालीलपैकी विशेष नाम नसलेला पर्याय ओळखा. पर्याय आहेत शुक्र, गुरु, ताजमहल, ग्रह. वेळ सुरू होते आत्ता. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, ग्रह. प्रश्न क्रमांक सहा, भाकरी या शब्दाचे अनेक वचन खालीलपैकी कोणते? पर्याय आहेत. वेळ सुरू होते आता.
अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, भाकऱ्या. भाकरी या शब्दाचे अनेक वचन आहे भाकऱ्या. प्रश्न क्रमांक सात, भोळा या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? पर्याय आहेत. वेळ सुरू होते आता. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, धूर्त. प्रश्न क्रमांक आठ, सूर्योदय या शब्दाचा खालीलपैकी योग्य संधी विग्रह ओळखा. पर्याय आहेत. वेळ सुरू होते आता. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, सूर्य अधिक उदय. प्रश्न क्रमांक नऊ, वृद्धाश्रम या शब्दाचा खालीलपैकी योग्य संधी विग्रह ओळखा. पर्याय आहेत. वेळ सुरू होते आता. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, वृद्ध अधिक आश्रम. प्रश्न क्रमांक दहा, पडते घेणे ह्या अर्थासाठी खालीलपैकी योग्य वाक्यप्रचार ओळखा. पर्याय आहेत. रस्त्यावर पडलेली वस्तू उचलणे, जोरजोरात रडणे, झुकते माप घेणे, पडलेले घेणे. वेळ सुरू होते आता. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, झुकते माप घेणे. प्रश्न क्रमांक अकरा, खालील शब्दसमूहासाठी योग्य शब्द निवडा. जाणून घेण्याची इच्छा असणारा. पर्याय आहेत. वेळ सुरू होते आता. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, जिज्ञासू. जाणून घेण्याची इच्छा असणारा जिज्ञासू. प्रश्न क्रमांक बारा, आळस या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द कोणता? पर्याय आहेत. वेळ सुरू होते आता.
अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, उत्साह. प्रश्न क्रमांक तेरा, समूहदर्शक शब्द ओळखा. जशी पोत्यांची थप्पी तशी नाण्यांची. पर्याय आहेत. वेळ सुरू होते आत्ता. अचूक उत्तर आहे नाण्यांची चळत, पर्याय क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक चौदा, खालीलपैकी व्याकरणाच्या दृष्टीने शुद्ध शब्दलेखन असलेला शब्द ओळखा. पर्याय आहेत. वेळ सुरू होते आता. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक पंधरा, खालीलपैकी अनेक वचन ओळखा. पर्याय आहेत. वेळ सुरू होते आता. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, खडे हा शब्द अनेक वचन आहे. प्रश्न क्रमांक सोळा, समूहदर्शक शब्द ओळखा. जसा वस्तूंचा संच तसा जहाजांचा. पर्याय आहेत. वेळ सुरू होते आता. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, काफिला, जहाजांचा काफिला. प्रश्न क्रमांक सतरा, मासा या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. पर्याय आहेत. वेळ सुरू होते आता. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, मीन. मासा या शब्दाचा समानार्थी शब्द आहे मीन. प्रश्न क्रमांक अठरा, अनर्थ या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. पर्याय आहेत. वेळ सुरू होते आता. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, अनिष्ट. प्रश्न क्रमांक एकोणवीस, ज्ञानेश्वर या शब्दाचा खालीलपैकी योग्य संधिविग्रह ओळखा. पर्याय आहेत. वेळ सुरू होते आता.
अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक वीस, खालीलपैकी विरुद्धार्थी शब्दाची बरोबर जोडी ओळखा. पर्याय आहेत. वेळ सुरू होते आता. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, क्षणिक. याचा विरुद्धार्थी शब्द आहे चिरकाळ. प्रश्न क्रमांक एकवीस, सुसंवाद या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? पर्याय आहेत. वेळ सुरू होते आता. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, विसंवाद. सुसंवाद याचा विरुद्धार्थी शब्द आहे विसंवाद. प्रश्न क्रमांक बावीस, खालीलपैकी समानार्थी शब्दाची चुकीची जोडी ओळखा. पर्याय आहेत. वेळ सुरू होते आता. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, लावण्य मीठ ही समानार्थी शब्दाची चुकीची जोडी आहे. प्रश्न क्रमांक तेवीस, खालीलपैकी विशेष नाम ओळखा. पर्याय आहेत अमेरिका, राष्ट्रीय पक्षी आणि आधी. वेळ सुरू होते आता. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, अमेरिका हा विशेष नाम आहे. प्रश्न क्रमांक चोवीस, दुष्काळ या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. पर्याय आहे अकाल, नापीक, सुकाळ, पाषाण. वेळ सुरू होते आता. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, सुकाळ. प्रश्न क्रमांक पंचवीस, खालीलपैकी विरुद्धार्थी शब्दाची बरोबर जोडी ओळखा. पर्याय आहेत. वेळ सुरू होते आता. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, बुडणे, तरंगणे ही विरुद्धार्थी शब्दाची बरोबर जोडी आहे. धन्यवाद.